तर मंडळी, ना भाजणीचं टेन्शन, ना तांदुळामध्ये मिक्स डाळी टाकून न दळून आणायचं टेन्शन, ना परफेक्ट मापाचं टेन्शन, ना मैदा ना मुगाची डाळ. तर आपण आज बनवतोय फक्त घरात असलेल्या तांदळाच्या पिठापासून चकल्या. तर ह्या चकल्या कशा बनवायच्या एकदम सोप्या आहेत, कुणीही ह्या चकल्या वीस मिनिटात बनवून तयार होतील, त्याही ह्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये. मला जास्त वेळ लागला नाही ह्या चकल्या बनवायला, कारण ह्यामध्ये जास्त काय आपल्याला सामग्री किंवा जास्त साहित्य घालायचं नाही आहे. तर बघू शकता आता इथे किती छान कलरफुल आणि एकदम क्रिस्पी अशा चकल्या बनवून तयार आहेत. कलर कॉम्बिनेशन बघा कसला जबरदस्त दिसतंय, भाजणीपेक्षाही एकदम परफेक्ट आपल्या ह्या चकल्या तयार होतात. एक वेळा बनवल्या ना दुसऱ्यांदा परत दुसऱ्या चकल्या बनवायचं झंझट तुम्ही करणार नाही. आणि आवाज बघा कसला भारी आलाय, एकदम खुसखुशीत झाल्यात आणि आतून सुद्धा एकदम पोकळ म्हणजेच आतून जाळीदार अशा आपल्या चकल्या झाल्यात, वरून क्रिस्पी झाल्यात, काटेदार झाल्यात. एक वेळा नक्की ट्राय करा. तुम्हाला ह्या गडबडीच्या टायमिंगमध्ये किंवा काय काय बनवायचं त्याच्यामध्ये जास्त व्याप नको म्हणून शॉर्टकट अशा आपल्याला ह्या चकल्या बनवायच्या आहेत. बघू शकता कलरफुल झाल्यात एकदम. तर आपण चला रेसिपीला सुरुवात करूया. तर छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी कढई आधीच तापायला ठेवली होती, थोडीशी तापली ना त्यामध्ये आपल्याला एक कोणतीही वाटीचं माप घ्यायचे. मी हीच वाटी वापरली आहे. तर मी ह्यामध्ये फुल वाटी भरून पाणी घातलं आहे. तुम्ही बघू शकता ह्यामध्ये एक चमचा फुल भरून घालायचे तूप. तर तुम्ही तुपाच्या ऐवजी बटरचा वापरसुद्धा करू शकता आणि तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तेल टाकताना ह्याच्यापेक्षा टिबल क्वांटिटीने तेल टाका. तेल टाकायचं असेल तर तूप टाकलं तर एक चमचामध्येच काम होऊन जाईल. पाणी तर थोडंसं नॉर्मल गरम झालंच आहे, त्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट, पांढरे तीळ, हळद, जिरे, ओवा, काळे तीळ, जिरे. तुम्ही ह्याच्यात काही पण स्किप करू शकता किंवा अजून काही तुम्हाला आवडत असेल तर वाढवू शकता, पण ह्या सगळ्या गोष्टी वापरल्या तर चकलीला खूप छान स्वाद येतो किंवा त्याची टेस्ट वाढते. तर इथे मी ना काहीच मोजून मापून ह्यामध्ये टाकलेलं नाही, आपल्याला आवडेल तेवढं टाकायचं आहे. फक्त मिरची पावडर अजून थोडी टाकायची गरज होती, पण माझी माही पण खाती त्यामुळे तिला जास्त तिखट जमत नाही, तिच्यासाठी मी ह्या वर्षी तिखट थोडं कमी घालते. पुढच्या वर्षी नक्की मी चांगल्या झणझणीत चकल्या बनवून खाणार, कारण काय होतं दिवाळीच्या सीझनमध्ये तिखट जास्त खायची इच्छा होती, खूप सारा गोड पदार्थ बनवतो त्यामुळे. तर बघू शकता आता मस्तपैकी ह्याला उकळी फुटली आहे आणि जे आपण ह्यामध्ये जे जिरे वगैरे ड्राय मसाले टाकलेत ना तर त्याचा जो फ्लेवर आहे ना तो छान पाण्यामध्ये उतरतो. असं उकळी फुटू द्यायची छान पाण्याला. आणि बघू शकता त्यामध्ये बरोबर एक वाटी जेवढं मी पाणी घेतलं होतं ना तेवढी वाटी गच्च भरून घ्यायचे तांदळाचं पीठ. तर हे पीठ मी अजिबात दाबलेलं नाही आहे, असं हलकं हलकंच त्याला भरलेलं वाटीमध्ये. तर मस्तपैकी यात हलकं हलकं हटायचं आहे. पण काय झालं, हे जे आपलं मिक्स करायचं मिक्सर आहे तर ह्यानी काय झालं त्यामध्ये पीठ खूप सारं असं साठून बसलं होतं त्यामध्ये, त्यामुळे मला हे मिक्स करायला थोडं जड गेलं. तर मी काय केलं, ह्यातलं सगळं पीठ असं डस्ट करून घेतलं किंवा झटकून घेतलं आणि नंतर मी डायरेक्ट हे मिक्सरचा वापर न करता डायरेक्ट उलथनं घेतलं ना, असं उलथण्याने त्याला छान परतून घेतलं आणि फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला असं परतायचं आहे, जास्त परतायची ह्याला गरज नाही, कारण वाफेवरच हे शिजून जाते, ह्याला जास्त वेळ लागत नाही. नंतर आपल्याला तळायच्या पण आहेत चकल्या, पण डायरेक्ट कच्चं पीठ आपण मळू शकत नाही म्हणून थोडीशी ह्याला वाफ द्यायची. आता दोन ते तीन मिनिट झालेत, आता आपल्याला काय करायचं आहे, उलटणं साईडला काढायचं आहे आणि नंतर मस्तपैकी याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवून आपल्याला जवळपास सात ते आठ मिनिट हे असंच वाफ होऊ द्यायचं आहे, म्हणजे काय होईल आतल्या आत पीठ आहे ना शिजलं जाईल आपलं. तर सात ते आठ मिनिटानंतर ना उघडून बघूयात. तर आता किचन ओटाचा खाली सोडा घाण झाला होता, तर तो सोडा मी क्लीन करून घेते तोपर्यंत वाफ वगैरे ती मी दुसरे पण कामं केले, कमी गॅस केला होता त्यामुळे काय तळाला लागत नाही, चिटकत नाही त्यामुळे. तर बघू शकता आता मस्तपैकी त्याचा खमंग वास सुटला होता, कारण सगळ्या वस्तू त्यामध्ये मस्तपैकी एकत्र वाफवल्या गेल्या होत्या, तांदळाच्या पिठाचा कच्चा वाससुद्धा येत नव्हता. आणि ह्यामध्ये मी सुरुवातीला मीठसुद्धा तेव्हाच घातलं होतं जेव्हा मी सगळे मसाले घातले तेव्हा, तुम्हाला वाटेल मीठ घातलं नाही, तेव्हाच घातलेलं, सांगायला विसरले होते. आता बघू शकता मस्तपैकी सगळं कढईतलं जे आपलं हे मस्तपैकी शिजलेलं जे पीठ आहे तर ते घालायचं एका भांड्यामध्ये. तुम्ही ताटात घ्या किंवा डायरेक्ट किचन वाट्यावर घ्या किंवा असं माझ्यासारखं एखादं भांडं घ्या खोलगट. आता ह्यामध्ये टाकून आपल्याला काय करायचं आहे, गरम गरम आहे त्यामुळे डायरेक्ट आपण याला असा हात लावू शकत नाही, भाजू शकतं, पण ह्यामध्ये कुठंतरी गुठळ्या तयार होतात कारण आपण त्याला काय परफेक्ट असं हटून घेत नाही त्यामुळे तर त्या गुठळ्या मुडायला पण जास्त वेळ लागत नाही. तर ह्यामध्ये मी काय केलं होतं, थोडासा हलका हलका आहे ना असा गार पाण्याचा शिपका मारला होता, थोडासा जास्त नाही, पण बघू शकता जवळपास नाश्त्याच्या चमच्याने दोन ते तीन चमचे मी पाणी ह्यामध्ये घातलं. आणि आता काय होतं, ह्याने काय होतं, हे मिश्रण एकजीव व्हायला मदत होती, थोडासा चटकाही कमी लागतो हाताला, बस तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आणि आता काय केलं, ते हाताला तर माझ्या एवढा चटका सोसवत नव्हता, त्यामुळे मी काय केलं, एक ग्लास घेतला असा आणि ग्लासने त्यातल्या सगळ्या गाठी अशा मोडून घेतल्या आणि आपलं अजिबात हे बॅटर पातळ करायचं नाही, असंच हे एकदम असं हार्ड ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या चकल्या आहे ना एकदम खुसखुशीत होतील आणि चकल्या बनवायला जड जाणार नाही. आणि त्याला जे काटे येतात ना आपल्या चकल्यांना, तर ते सुद्धा घट्ट पीठ ठेवल्यामुळे छान काटे येतात, नाही तर ते सुद्धा मोडतात मग थोडं पातळ पीठ झालं का त्यामुळे. आणि बघू शकता आता मस्तपैकी हे मिक्स झालंच आहे. अजून थोडंसं मिक्स करूया जेणेकरून त्यातल्या ज्या गुठळ्या झाल्या आहेत ना कुठं कुठं पिठाच्या, तर त्या हलक्या अशा गुठळ्या असतात त्या इझिली मोडल्या जातात किंवा तुटल्या जातात. आता बघू शकता मस्तपैकी ह्याला मी मिक्स करत करत असं सगळ्या गुठळ्या मोडून घेते. आणि दुसरे कुठलेही चकली केल्यापेक्षा शॉर्टकट चकली आहे, ह्याच्यात कमी जास्त प्रमाण झालं तरीसुद्धा ह्या चकल्या बिघडत नाहीत, फक्त पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण सेमच वापरावं एवढीच ह्यामध्ये काळजी घ्यावी लागते. आता ग्लासनी तर सगळ्या आपल्या गुठळ्या मोडून झाल्या, थोडंसं गारसुद्धा झालं आहे ग्लासनी मळत मळतच. आता हाताने मळून घेऊया जेणेकरून हाताची शेवटी सर येते का नाही येत ना, त्यामुळे आपण काय करायचं, हाताने छान याला असं मस्तपैकी एकजीव करून घ्यायचे आणि हाताला अजिबात पीठ चिटकत नव्हतं, हे तळाला थोडंसं कसं चिटकलं नाही माहिती.
आणि आता मस्तपैकी बघू शकता असं मस्तपैकी त्याचा गोळा तयार होतोय. आणि तुम्ही वाटलं तर ह्याच्यापेक्षा कितीसुद्धा क्वांटिटीमध्ये ह्याच्या चकल्या बनवू शकता, अजिबात बिघडत नाहीत. एक वेळा नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडते तुमच्या घरात. आता बघू शकता हे मस्तपैकी पीठ मळून झाले, तर ह्यातलं थोडंसं पीठ मी घेऊन दाखवते तुम्हाला. तर बघू शकता यामध्ये कुठं गुठळी दिसते, एकदम सॉफ्ट पीठ झालं, एकदम ड्रायसुद्धा झालेलं नाही. बघू शकता किती छान दिसतंय दिसायला एकदम. तर आता काय करायचं आहे आपण इथं कुठलाही तुम्ही शेवगा किंवा साशाचा वापर करू शकता, कोणी मशीन पण म्हणतं ह्याला. माझ्याकडे इथे चकलीच्या बघू शकता दोन ते तीन अशा आकाराच्या जाळ्या आहेत. तर मी ह्यातली ना जास्त काटेरीवाली च चकलीचा वापर करते, तुम्ही बघू शकता. तर आता मस्तपैकी ह्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. आता असं तुमच्याकडे जो साशा असेल त्या साशाचा तुम्ही वापर करा, पण हा मला खूप जास्त सोपा वाटतो, ह्याने हाताला पण त्रास होत नाही आणि चकल्या शेव वगैरे सगळं खूप छान होतं. शेव पण मी तुम्हाला दाखवणारच आहे, या शेव शेवग्याने किती छान होतात. आता यातला थोडासा गोळा मळा घ्यायचा आहे, त्याला थोडासा लांबडा आकार लावायचा आहे जेणेकरून शेवग्यामध्ये मस्तपैकी ते परफेक्ट बसेल. आणि आता ह्या पद्धतीने आपल्याला शेवग्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आता अजून अजून भरपूर पीठ बसतं, पण जास्त लोड मी त्यामध्ये टाकणार नाही, एवढंच भरती आहे. आणि जे आहे ना वरचं त्याला आपण कवर करूया, वरती पण असं मस्तपैकी त्याला पॅक करून घ्यायचं आहे. आणि आता यात थोडीशी एअर असती तर ती एअर निघण्यासाठी थोडंसं प्रेस करायचं दोन चार वेळा. आणि आता आपली चकली पडायला सुरुवात झाली, तुम्ही बघू शकता. आणि किती छान काटेरी चकली दिसते तुम्ही बघू शकता. जेवढे दिसायला छान दिसते त्यापेक्षा कितीतरी पटीने ही चकली खायला भारी लागते. आता आपल्याला धावपळ असते त्याच्यामुळे आपण शॉर्टकटच मार्ग शोधतो दिवाळीमध्ये. आता करायला तर लागतंच, बिना फराळाची दि-, दिवाळी तर आपली होत नाही, पण शॉर्टकट केलं तर आपल्याला तेवढाच आनंद भेटून जातो. आणि लवकर होणारी वस्तू असली तर कोण करणार नाही, म्हणून म्हणते एक वेळा नक्की ट्राय करा. आणि आता बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला मस्तपैकी सगळ्या चकल्या पाडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता किती छान चकली पडतीये. आणि मी अजिबात व्हिडिओचा स्पीड वगैरे काय ह्याच्यासाठी वाढवला नाही, एकदम व्यवस्थित तुम्हाला दिसेल त्यासाठी. आता चकल्या कुणाला येत नाहीत, पण सगळ्यांची पद्धत वेगळी असते, तर एक वेळा आपण आपली पद्धत सोडून दुसऱ्याची पद्धत पण एक वेळा ट्राय करायला बघतोच की नाही, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यावा. आणि आता ह्या पद्धतीने सर्व चकल्या ज्या आहेत ना त्या आपण पाडून घेतोय. आणि पाडायलाही सोप्या ना. आता तुम्ही म्हणणार ह्या उचलायला तर एवढ्या सोप्या असतात, तर तीसुद्धा पद्धत मी तुम्हाला नंतर दाखवते. थोडीसुद्धा आपली चकली कुठं क्रॉस वाकडी होणार नाही किंवा ती तुटणार नाही. आता मी चॉपर पॅडवर तर बसतील तेवढ्या बनवल्या, बाकीच्या मी ताटातसुद्धा दा-, बनवल्यात त्या दाखवल्यात तुम्हाला. तेलसुद्धा तापायला ठेवलं होतं, पण गॅस मोठा करायचा नाही आहे जास्त सुरुवातीला, नाहीतर आपल्या सुरुवातीलाच आहे ना जेवढ्या आपण चकल्या टाकू ना तेवढ्या करपतील, त्यामुळे सुरुवातीला मीडियम गॅस ठेवायचा आहे. आणि मी छोटीशी गोळी त्यामध्ये टाकून बघितली तर ते छान फुलून वरती आले, म्हणजे आपलं तेल परफेक्ट आहे आपल्या चकल्यांसाठी. तर आता काय करायचे, चकल्या उचलण्याची पद्धत बघा. मी चॉपर पॅडवरच्याच आधी घेते, तर अलगद आपलं उलटणं चकली खाली घालायचं आहे आणि असं अलगद ती चकली उचलायची, तुम्ही बघू शकता. आणि अशा मस्तपैकी तेलात सोडायचे आणि चकल्या एवढ्या भारी होतात ना, अजिबात चिटकत नाही बघा उलटण्याला वगैरे.
पकडायलाही छान आणि तेलात सुटायलाही छान, एकदम परफेक्ट. ही रेसिपी बिघडण्यासारखी नाहीच सखींनो, एक वेळा नक्की ट्राय करा. आता ह्याला मी उलट नाही थोडंसं असं हलकं हलवून बघितलं, पण काय लगेचच्या लगेच त्या वरती येणार नाहीत. आता बघू शकता आता सुटल्यात त्या, आता वरती आल्यात तेलाच्या वरती. ह्याच्यात अजिबात तेलसुद्धा जळत नाही ह्या चकल्यांना आणि ह्या चकल्यांमध्ये तेलसुद्धा ॲब्झॉर्ब होत नाही किंवा चकल्या तेल पित नाहीत. ह्या खूप छान होतात आणि टिकतातही खूप दिवस, कारण त्यामध्ये तेल जास्त राहत नाही त्यामुळे. आता बघू शकता मस्तपैकी आपण हलका त्याला असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे गरमागरम तेल लागलं ना वरच्या साईडने पण चकली लवकर तयार होते. आणि आता मस्तपैकी ह्या पद्धतीने आपण त्याला पलटी मारून घ्यायचं आहे, पण पलटी मारताना लगेच घाई करायची नाही, नाही तर चकल्या तुटू शकतात. एक साईड पहिली व्यवस्थित होऊ द्यायची किंवा तळू द्यायची, थोडंसं क्रिस्पीनेस आला ना त्याला, कलर चेंज झाला ना मग त्याला पलटी करायची. आता परफेक्ट आपली चकली तळून तयार आहे इथे. आणि आता मस्तपैकी अशा एकावर एक टाकूया आपण त्याला आणि एकाच टायमिंगला म्हणजे ॲट ए टाईम तिन्ही पण चकल्या आपण मस्तपैकी काढून घेऊया. ह्या पद्धतीने बघू शकता तुटतसुद्धा नाही आणि कसली काटेरी चकली तयार झाली बघू शकता तुम्ही. बघा आता सर्व ज्या चकल्या आहेत ना मस्तपैकी अशा सोडून घ्यायच्या आहेत पटापट अशा आणि तळून घ्यायच्या आहेत. सांगा काय वेळ लागतो का या रेसिपीला? अजिबात वेळ लागत नाही. एक वेळा तरी ट्राय करायलाच लागेल. आता मी किती वेळा सांगितलं तुम्हाला ट्राय करायला, तर तुम्ही एक वेळा तरी ट्राय करा. बघू शकता मस्तपैकी सर्व चकल्यांना तळून रेडी आहेत, बघू शकता. आणि तेल बघा, शेवटच्या दोन चकल्या होत्या तळायच्या राहिलेल्या, तर तेलाची लेवल बघा, तेल अजिबात कमी झालेलं नाही, जेवढ्याच्या तेवढंच तेल आहे, अजिबात ह्याला तेल जळत नाही किंवा तेल जात नाही. आता बघू शकता मस्तपैकी आपण असे डेकोरेट करतोय. आता मला जास्त चकल्या बनवायच्या नव्हत्या, पण तुम्हाला मला ही रेसिपी शेअर करायची होती तुमच्यासोबत, म्हणून मी ह्या चकल्या बनवल्या. आणि आता मी परत नंतर जेव्हा मला फराळ बनवायचं तेव्हा मी परत ह्या चकल्या बनवणार आहे. आणि आता बघू शकता मी तुम्हाला आधीच त्याचा आवाज दाखवला आहे, किती छान खमंग खुसखुशीत आणि एकदम अशा मस्त जाळीदार अशा चकल्या तयार झाल्यात आपल्या, आतून जाळी आणि वरून काटेदार असं म्हणायचं होतं. आणि आता बघू शकता तुम्ही. आणि ही चकली घरात एका म्हाताऱ्या माणसाने खाऊ द्या, छोट्या मुलांनी खाऊ द्या, कुणाला चावणार नाही असं होणार नाही, कुणाला आवडणार नाही असं सुद्धा होणार नाही. तांदळाचं पीठ आपल्या शरीरासाठी चांगलंच असतं, पचायलाही हलका आहे. मग कधी ट्राय करताय? परत भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.